केस गळती थांबण्यासाठी ह्या तेलाचा खूप उपयोग होतो. हे सर्व पदार्थ आपण तेलात मिक्स करून टाकणार आहोत, त्याच्यामुळं आपली केस गळती जवळजवळ 80% कमी होते. वडाच्या पारंब्या, त्याची फुलं, 5 ते 6 आवळे. हा आहे कडुलिंबाचा पाला, याच्यामुळे त्वचेला काही प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह होतात. कोरफड घेतली आहे, त्याच्या गर काढून तो तेलात टाकायचा असतो. हा घेतला आहे मी आता कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं, याच्यामुळं केस काळे होण्यास मदत होते. मी ह्या 2 बाटल्या खोबरेल तेलाच्या घेतल्या आहे पॅराशूटच्या. हे जवळजवळ 1 लिटर खोबरेल तेल आहे. याच्यात आपण आता हे सगळं साहित्य मिक्स करणार आहोत. गर काढून घेतलेला आहे, आवळे तुकडे करून घेतलेले आहे, आपले हे वडाच्या पारंब्या, कढीपत्ता. आता हे सगळं मिक्स करून एकत्र वाटून घ्यायचं आहे आणि हे तेलात टाकायचं आहे. आवळ्याचे तुकडे टाकलेत, वडाच्या पारंब्या टाकल्यात, टाकत आहे मी कढीपत्ता, टाकत आहे कोरफडीचा गर. आता हे सगळे मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. वाटून घेऊया. अशा प्रमाणात जरा भरडच वाटून घ्यायची, जाडसर असं. आता मी कडुलिंबाचा पाला तो पण वाटून घेऊया आपण. कडुलिंबाचा पालासुद्धा पाला वाटून घेतलेला आहे आता तो आता त्यात टाकूया तेलात. जास्वंदीची फुलं पण आता जरा आपण भरडून घेऊया, ती जरा जास्वंद जरा जाडसरच भरडायची आहे. जास्वंदीची फुले पण अशी भरड करून वाटून घेतलेली, ती पण आता मी तेलात टाकणार आहे. अर्धा लिटरच्या 2 तेलाच्या बॉटल घेतलेल्या आहे मी. या दोन्ही पण मी त्या मिश्रणामध्ये टाकणार आहे. अर्धा लिटरचे म्हणजे एकूण 1 लिटरचं तेल घेतलेलं आहे. मिश्रणात मी तेल ओतणार आहे. अशा प्रकारे दोन्ही पण बाटल्या ओतून देते मी तेलामध्ये, ह्या मिश्रणामध्ये.
आणि हे जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला गॅसवर ठेवून उकळवायचं आहे. लिटर तेल घेतलेलं आहे मी हे सगळं, आणि त्यात सगळं हे साहित्य जे होतं आपण घेतलेलं वरीलप्रमाणे ते सगळे मिक्स केलेलं आहे वाटून. आता ते मी गॅसवर जवळजवळ 25 ते 20 मिनटं ठेवते. ही एक फांदी ना अशीच टाकायची, म्हणजे आपल्याला तेल झालं का कसं कळेल, हे तेल काळं पण होतं कामा नये. ही फांदी कुरकुरीत झाली का गॅस आपला बंद करायचा आहे, म्हणून ही फांदी आपण एक अशीच्या अशी ठेवणार आहोत तेलामध्ये. ठेवलेलं आहे तेल उकळायला 20 मिनटं तरी मी ठेवते त्याला उकळायला. छान त्याचा अर्क, सगळ्या साहित्याचा अर्क तेलात उतरायला हवा आहे आपल्याला. अशा प्रकारे छान उकळलं पाहिजे ते, हे सगळं त्यात एकजीव झालं पाहिजे, तेलात त्याचा अर्क उतरला पाहिजे आपल्याला. छान अशी उकळी येते त्याला तेलाला, अधूनमधून चमच्याने हलवत राहायचं. खूप छान उकळी आलेली आहे, पण अजून आपल्याला जवळजवळ 10 मिनटं तरी ठेवायला हवं आहे. 25 मिनटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून टाकत आहे. कसलं छान झालेलं आहे आपलं तेल आता मस्त. आता थंड झालं की मग आपण ते छान गाळून घ्यायचं आणि मग बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आपण कपड्याने कॉटनच्या गाळून घेऊया. रिकामं एक भांडं, त्याच्यावर चाळणी ठेवूया, चाळणीवर कॉटनचा कपडा ठेवूया एक, आणि ह्या कॉटनच्या कपड्यामध्ये आपण तेल टाकूया आणि गाळून घेऊया. अशा प्रकारे चाळून गाळून घ्यायचं आहे तेल आपल्याला. म्हणजे जर काही चोथा असेल तो फडक्यात राहून जाईल आणि खाली शुद्ध तेल जाईल. चोथा अशा प्रकारे कपड्यात राहिलेला आहे, आपण बघू शकतात. खाली आपल्याला हवं तसं तेल तयार आहे. व्हिटॅमिन ईच्या गोळ्या हे आपण 2 ते 3 टाकूया या तेलात. 2 गोळ्या मी फोडून टाकत आहे तेलात. व्हिटॅमिन ईच्या गोळी.
आपल्या केसांसाठी त्याचा खूप उपयोग होतो. अशा प्रकारे 2 गोळ्या टाकत आहे मी. आता आपण बाटलीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण ते स्टोअर करून ठेवू शकतो. त्यातून दोनदा लावले तरी चालेल. हे लावताना संध्याकाळच्या वेळेस लावायचे, दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे. 15-20 मिनटं मॉलिश करायची केसांना छान. केस गळती तुमची 80% जवळजवळ कमी होईल. करून तर बघा.